साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. ट्रॅव्हल बस व ट्रकमध्ये भीषण अपघात होऊन एक जण ठार तर सहा ते सात जण जखमी झाल्याची घटना येवला नाशिक महामार्गावरील देशमाने गावाजवळ घडली असून जखमींना येवला उपजिल्हा रुग्णालयात उपचाराकरता दाखल करण्यात आले आहे. या अपघातामध्ये ट्रॅव्हल्स चालक हा ठार झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत असून जवळपास पन्नास ते पंचावन्न प्रवासी या ट्रॅव्हल्समध्ये प्रवास करत होते. सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला.